आता या या धोरणाचा ग्रामीण विद्यार्थी आणि शहरी विद्यार्थीवर कसा परिणाम होईल?
तसे शहरामध्ये इंग्रजी जाणणारे बरेच लोक असतात, त्यामध्ये इंग्रजी भाषा शिकवली त्यांना अर्ली स्टेजमध्ये तर त्यांना कळते. पण ग्रामीण भाग भागामध्ये जर तीन भाषा तुम्ही आता ती हिंदी ड्रॉ केली त्यांनी, पण अगदी इंग्रजीसुद्धा पहिलीपासून सुरू केली तर आपण तुमचा अनुभव असेल की सातवीपर्यंत इंग्रजी शिकवतं पण त्याला त्याचं नाव आणि ॲड्रेस लिहिता येत नाही.
हं. बरोबर.
मग सात वर्ष शिकून काय फायदा आहे? तेच तुम्ही पाचवीपासून शिकवलं किंवा सहावीपासून शिकवलं तो त्यावेळेस मॅच्युअर विद्यार्थी झाला असतो, तो चांगलं शिकेल ना तो. तर ग्रामीण भागामध्ये भाषेविषयी नेहमीच परिस्थिती वाईट असते, कारण ते भाषा ही इंटरॅक्शनने सुधारते. शहरातल्या मुलांचे इंटरॅक्शन इंटरॅक्शन जास्त होत असते, तर त्यांची भाषा लवकर सुधारते. खेड्यातल्या मुलांनाही अडचण असते. त्यांचे इंटरॅक्शन करण्याचं मुख्य सूत्र म्हणजे घरचे जे मातृभाषा आणि शाळा.
बरोबर.
तर शाळेमध्येच जर वातावरण चांगलं असेल तर घरी खेडं ग्रामीण आणि शहरी काय फरक पडणार नाही, पण शाळेमध्ये वातावरण त्यांचे चांगलं पाहिजे. आता अनेक ॲप आलेत निरनिराळ्या भाषेचे, त्याचा वापर शाळेने खुबीने केला पाहिजे.